नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग सुरू करते आहे, पुन्हा एकदा तुम्ही बघितलेला असाच. आजच्या ब्लॉग मध्ये आपण आज सध्या तरी गड नदीच्या पुलावर, ह्योच तो पूल हा ज्या ठिकाणी थंबनेल नुसार तुम्ही जी माहिती बघितली असती झालेली घटना घडलेली असा. या घटनेकडे आपण पुढे वळायास त्याआधी या घटनेबाबत संपूर्ण माहिती तुमका देत नाही, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याच्यामुळे सगळ्यांना कळालं की आपल्या kankavli अशी घटना झालेली होती. त्यामुळे अशी kankavliवर एक व्यथा उडवलेली होती त्या काळी. सध्या तरी आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे या साईडला सगळं ब्रिज असा. या ब्रिज म्हणजे आता नवीन ब्रिज झालेला असा kankavliचा. आणि ही गोष्ट होती सन एकोणीसशे चौतीस सालची. ह्याच ठिकाणी आता ज्या ठिकाणी आपण उभे असो, समोर तुम्ही बघू शकता पूर्ण एकदम नदीचा व्ह्यू तुमका दिसता. आणि ह्याच ठिकाणी ज्या ठिकाणी मी आता जस्ट उभो असेल याच ठिकाणी त्या काळी एक नवीन ब्रिज तयार झालेला होता त्या काळी एकोणीसशे चौतीस साली. आणि त्या काळी सुमारे ह्या ब्रिजला बनवण्यासाठी एक लाख तीस हजारच्या वर काहीतरी असा खर्च आलेला होता. त्या काळची गोष्ट आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्या काळी ही केवढी मोठी रक्कम असू शकता. आणि त्या काळी ह्यो ब्रिज जस्ट नॉर्मल ब्रिज होतो, गाड्यांची वाहतूक ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी होईपर्यंत ह्यो ब्रिज होतो नॉर्मल. आणि चुना, दगड, माती या गोष्टी आता होता. त्या काळी एकोणीसशे सन एकोणीसशे अडुसष्ट घटना, एकोणीसशे अडुसष्ट साली या झालेली एक घटना झाली. आपल्या मालवणला जाण्यासाठी इकडनं पंचावन्न वारकऱ्यांचा एक ट्रक भरलेला होतो. त्याच्यामुळे ते ट्रक ह्या साईडने मालवणला जात होते. पूल क्रॉस करून भजनाची आवड kokan म्हटल्यावर भजनाची आवड इलीच आणि त्यात आपली kankavli म्हटल्यावर आवडती असा. त्या काळी ह्यो मालवणची ट्रक जात होतो रात्रीचो मालवणच्या ठिकाणी. भजनाचा खूप मोठा कार्यक्रम होतो त्या साईडला. मे बी डबल मारी असा काहीतरी होता किंवा तिरंगी बारी असं काहीतरी होता त्यावेळी. त्याची अजून पूर्ण अशी माहिती नाही, पण लोकांकडनं थोडाफार जा ऐकलेलं किंवदंती आपण ऐकलेली असत त्याच्यानुसार तुमका सांगतोय. त्या काही भजनाची आवड म्हटल्यावर कसा, माझ्या घरातनं दोन निघाली, दोन निघाली, माझ्या घरातनं दोन निघाली, त्याच्या घरातनं दोन निघाली आणि सगळी माणसं निघाली. आवड म्हटल्यावर मोठो कार्यक्रम म्हटल्यावर सगळे जाऊ गोया. भजन म्हटल्यावर जीव असा असतो. आमच्यासारख्याच भजनप्रेमी माणसं होती ती पण, आणि ती पण निघालेली भजनात. विषय असं झालो की त्यावेळी टेम्पो होतो छोटो, टेम्पोत लोड जास्त झालो. टेम्पोत लोड जास्त झाल्यामुळे काय झालं की खूप असा ड्रायव्हरला पण त्या कंट्रोल करणं अवघड गेला. रस्ते पण चांगले होते, पूल पण नवीन झालेलो होतो तेव्हा, पुलला पण खूप वर्ष झाले त्या काळी. एकोणीसशे चौतीस सालचा पूल एकोणीसशे एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत टिकून राहिला. म्हणजे त्या पूल काय असेल अवस्था त्यांनी तुम्ही बघू शकता, तेवढा चांगला पण होता, त्यापर्यंत खडतर पण असा रस्ता होता त्या काळी. आणि त्याच वेळी झाला अपघात. रात्रीची कोणावर होऊ नये अशी वेळ आली आणि अपघात झाला आणि पंचावन्न वारकऱ्यांचा ट्रक आपल्या नदीत कोसळला. समोर तुम्ही बघू शकता नदी केवढी खोल असा आणि या नदीत त्या पंचावन्न वारकऱ्यांचा मृत्यू झाला. आणि अजूनही आपल्या इकडे अशी मान्यता असा की संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी जेव्हा काय कारण म्हणजे जेव्हा काही ते कार्यक्रम असतात किंवा कोण पण असं रात्रीच्या वेळी ज्या यावेळी पुलावरनं फिरता तेव्हा रात्रीच्या वेळी ह्या पुलाखाली अजून पण टाळांचो मृदुंगाचो आवाज येता. लोकांच्या सांगण्यानुसार सांगू सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी काही पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज पण झालेल्या असतात.
भयावह घटना झालेली असत, त्याच्यामुळे लोक घाबरतात रात्रीची येऊ या साईडला. ब्रिटिशकालीन पूल होतो, शहाऐंशी वर्ष पूल टिकलो. पूल कोसळताना पण लोकांका कधी कधी असे पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज व्हायचे. बांधकामाच्या वेळी पण लोकांनी खूप असे अनुभव घेतले, त्याच्यामुळे ह्या पूल खूप असा आता चांगला म्हणू शकतात. आता नवीन नूतनीकरण झाल्यामुळे एवढा काय नाही हा, पण त्या काळी तो खूप अशी भयावह घटना झालेली. लोक कसे आमच्यासारखेच, तुमच्या आमच्यासारखेच लोक होते, आपल्या संसारात असेच उठलेले. भजनाक जायचा म्हटल्यावर आता आमचा पण तसा असता, भजनाक जायचा म्हटलास की खायचं काम असला तर तो वायच वाय तास सोडून आम्ही पुढे पुढे निघतो. भजनाक जायचा, थोडा भजन करून येऊया, देवाची प्रार्थना करून येऊया, देवाची सेवा करून येऊया, ह्योच मनात विचार असता. म्हणून सगळेच आपापल्या संसारात असे उठायला निघालेले आणि जी होऊ नये ती घटना झाली. पंचावन्न वारकऱ्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. पन्नास वर्ष झाल्यानंतर ह्याच ठिकाणी त्या पंचावन्न वारकऱ्यांसाठी लोकांनी, या इकडच्या लोकांनी त्यांच्यासाठी श्रद्धांजली अर्पण केली होती. आणि त्या आजही त्या पंचावन्न वारकऱ्यांचा आत्मा म्हणा किंवा त्यांचं जीव म्हणा ह्या ठिकाणी असा वावरतो असं म्हणण्यात येतं. आता kankavli मुख्य म्हणजे kankavli जोडणारी ही मेन पूल असा, बाकीच्या पुढच्या गावापास गावांका या kankavli जोडणारो ह्यो मेन पूल. आणि या पुलावर अशी घटना त्या काळी झालेली होती. आणि आता देवाच्या कृपेने सगळं नवीन नूतनीकरण झालेला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळीकडे नवीन बांधकाम केलेला असा, accident होऊ नयेत म्हणून असे सगळे उभा उभ्या केलेले असं सगळे स्क्वेअर ब्लॉक्स उभे केलेले आहेत, त्याच्यामुळे कोणाची सहसा accident होत नाही आता. तरी पण या पुलावर येऊन सावधानी सावधानी ठेवा, कारण हे पूल त्याच्या मागे काही काही घटना असत. या घटना आमका पूर्णपणे माहित नाही, तरी पण लोकांच्या ऐक सांगण्यानुसार ऐकण्यानुसार आम्ही काही एक्सपिरियन्स सांगतो. माझ्या मागे तुम्ही बघू शकता ह्योच तो पूल असा आपलो आणि हीच ती सगळी ठिकाण आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता खोल नदी होती, याच नदीत त्या पंचावन्न वारकऱ्यांचा जीवाचा अंत झालेला आहे, त्यांचा अंत झाला याच ठिकाणी. असं खूप असं वारकऱ्यांचा अंत झाला म्हणा किंवा असं भजनाला देवाची सेवा करताना त्यांचा अंत झाला, हे ऐकून खूप असा गहीवरून इलागत झालेला होता. तेव्हा मी जेव्हा या पहिल्यांदा ऐकले तेव्हा पण माझ्यासोबत असं झालं की गहीवरून इलागत झाला की आमच्यासारखेच भजनप्रेमी वारकरी त्यांचा या ठिकाणी असा दुःखद अंत झालेला कोणाला आवडेल शेवटी. ते पण प्रसंगावधान झाला, काळ होता त्या काळाचा काळ गेला. तो जुना पूल होता तो शहाऐंशी वर्ष टिकला आणि आता हा नवीन पूल झालेला, kankavliचं नूतनीकरण होता, त्याच्यानुसार सगळाच आता नवीन नवीन चाललेला असा. आणि आता जस्ट आम्ही असेच फिरा गेलो, म्हटलं आमच्याकडे काय जा थोडीफार इन्फॉर्मेशन आहे ती तुमका पण देऊया, तुमका पण ऐकाक आवडत की नाही आवडत सांगता नाही. जर आवडला असत तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच नवीन नवीन माहिती घेऊन आपण तुमच्यापर्यंत पोहोचत राहूया. सध्या तर मी आणि माझे मित्र असेच फिरतो, मागे माझ्या मागे तुम्ही बघू शकता माझे मित्र आणि फिरतो या ठिकाणी. असं नवीन त्यांच्या त्यांका पण सांगितलेलं ही गोष्ट मी आणि त्यांका दाखवसाठी गेलेले की ह्योच तो पूल आपलो ज्या ठिकाणी अशी दुःखद घटना झालेली आहे. आणि या पुल याच पुलाच्या बाजू कसं तुम्ही म्हटलास ना श्रीधरराव नाईक उद्यान असा, त्या उद्यान पण आता आपण बघूया. त्या उद्यानात पण असा खूप काय काय केलेला नवीन झालेला असा, त्याच्यामुळे त्या उद्यान पण बघू जाऊया आपण. चला चला तर मग आता आता इलेले असो आपण आपल्या उद्यानाकडे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता श्रीधरराव नाईक उद्यान असा. आणि आता उद्यानात आपण प्रवेश करूया, उद्यान बघूया कसा असा. मी पण पहिल्यांदाच इले, kankavli त असताना सुद्धा मी या ठिकाणी येऊ नव्हते, आज पहिल्यांदाच इले. खाली उतरते उद्यानात, बघू शकता त्या ठिकाणी खूप काय काय असं केलेलं असा. आणि आमचे मित्र या साईडला बसलेले असत, त्यांच्याकडे जाऊया चला आपण. आणि उद्यान जरा फिराय. आता काय लहान राहिलो नाही, त्याच्यामुळे घसरगुंडी वगैरे काय खेळू शकत नाही, त्याचा पण दुःख असा एक वेगळाच. पण तरी पण आता उद्यानात फिरायला जाऊया आणि बघूया काय आहे कसं आता. चला तर आता आपण माझ्या मित्रांसोबत बसलेले असो, आमचे चार जण टगे, तुमका माहितच ह्यांच्यावरच चार दिवस फिरतोय. लोक म्हणत असतात, तुम्ही म्हणत असाल की दररोज दररोज ह्यांच्यावरच फिरताय, ह्यांच्यावर ब्लॉग करता. आता ना आजचा शेवटचा दिवस होतो, उद्या ते चालले, ते नवोदयला चालले, त्यांचा लास्ट बायोचा पेपर असा. चला रे, ऑल the best, नीट जावा, पेपर लिवा. पेपरचा काही सिरियसनेस नाही हा, पण तरी पण लिवा. नवोदयचे शेवटचे चार दिवस जगून घ्यावा. चला तर मग आता उद्यान वगैरे सगळं फिरायला झालेला असा. आणि आता डेस्टिनेशन रेल्वे स्टेशन परत एकदा आर्यनची तिकीट काढूची असा, मुंबईत जाता वाटतं काकी, त्याच्यामुळे तिकीट काढूची जाता तो, त्याच्यासोबत आम्ही पण जाऊया. आणि मग राणीला ड्रॉप करू जा परत घरी, ते ड्रॉप करून मग परत मी घरी येणार, दुकानात जरा जायला पाहिजे. चला तर मग once more destination railway station. आणि नाही तिकीट तिकीट काढू लाईनीत उभं असो आरक्षणच्या ठिकाणी. तिकीट काढून झाल्यावर मग आता जातो परत राणे वगैरे सोडून येऊया. तर आता तिकीट बिकीट गावलेली असं वाटी, आर्यन बघू शकता तिकीट हातात घेऊन उभं असा. आणि आता चला जाऊया, बाकी काय. चला तर आता जाऊया राणेक सोडूक. चला तर मग राणे बिणे आता सगळ्यांची साथ सुटलेली असा, उद्या चालले ते. चला bye guys,
Bye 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 bye. आता उद्याला शाळा जाणार आम्ही, गावाला लागले.
पेपर देऊन येतो, पेपर देऊन येतात ते परत. चला तोपर्यंत भेटू पुन्हा. जस्ट तरी केळी घेऊची आहेत, केळी घेऊसाठी इले आहे बाजारात.
उभे भरल्यानंतर
काका केळी कशी डझन?
केळी पन्नास रुपये,
हा मग एक डझन द्या. आंब्याची पेटी किती हो?
बाराशे रुपये, अठरा रुपये.
बाराशे रुपये.
चला तर माझं जस्टच केळी घेऊन झालेली असत आणि आता जाऊया घराकडे. उगीच ओरडू घातले नाहीतर परत लय फिरतंय. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा की असेच एक्सपिरियन्स किंवा असंच मला जी माहिती आहे ते मी मला सांगू की नको. आणि अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगाच. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Rahul Teli blog subscribe करायला विसरू नका, कारण असेच इंटरेस्टिंग blog पुढे येत जाणार आहेत. आता होळी, शिमगा सगळ्या येताला पुढे, त्याचे blog तुमका नक्कीच येत जातले आहेत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको.